विटकूरचे कॉमेडी कलाकार आणि सगळ्या फील्ड मध्ये बसणारे अं, सुदाम मासा यांनी सुद्धा आपल्या वेदिका फिल्म प्रोडक्शनच्या ऑफिसला भेट दिलेली आहे आणि त्यांचं पण अं, वनवास ह्या शॉर्ट फिल्म मध्ये त्याला काम दिलंय आपण.
सुदाम मासा.
तर या कामाबद्दल त्यांनी आले, त्यांचा पण आपण सत्कार करणार आहोत. त्यांनी त्यांच्या तीन प्रकारचा रोल असायला पाहिजे याच्यामध्ये, तीन प्रकारचा रोल आहे म्हणून आम्ही त्यांचा- हा, हे तुम्ही पाच, पण त्यांचा सत्कार आम्ही करत आहोत.
हे तुम्ही पाच.
तर सत्कार जे मानधन करणारे असतील चला, सत्कार करणारे आमचे तौर सर,
धन्यवाद.
मार्केटिंग करणारे किंवा सगळ्याला सामावून घेणारे ते आहेत आमचे गोवते सर. ते तुम्हाला दोन चार मिनिटात सांगतील.
तर नमस्कार, मी हरिभाऊ गवते. अं, तर सर्वांना शुभेच्छा, तसंच अं, सरांना देखील शुभेच्छा. तुम्हाला या वनवास फिल्म मध्ये काम भेटलंय आणि सर तुम्ही काम करत चला, नक्कीच तुम्हाला आम्ही त्याच्यात घडू आणि शुभेच्छा सर तुम्हाला एवढंच.
धन्यवाद.
आणि हेच
तुम्हाला पण शुभेच्छा.
Thank you, thank you.
हो.
नाही नाही शॉर्ट फिल्म मध्ये
त्यांना पण आहे, पण ते सरप्राईज मध्ये होतं, पण तुम्ही आता रिलीज केलंय त्यामुळे तुम्हाला पण काही शुभेच्छा.
Thank you.
बरं मॅडम, काय सगळं जाऊ दे, सोडून द्या विषय. अं, काय म्हणतात ना, टिंगल केल्याशिवाय शिंगल भेटत नाही.
हे मात्र खरं आहे.
तर तर मॅडम अशी विशेष आहे की जेणेकरून तुम्हाला हा ग्रुप हा ग्रुप तुमचा आहे, आमचा नव्हे.
हा.
सर्व कलाकारांचा ग्रुप आहे आणि सर्व कलाकारांनी एकजुटीने जर काम केलं तर खरोखरच ग्रुप हा पुढे निघतोय. एकशे एक टक्क्याची गॅरंटी आहे. सगळ्यांनी भावा बहिणीप्रमाणे काम करा. आणि तुम्हाला पण सांगतो, जे काय बाहेरचे कलाकार असतील त्यांनी वेदिका फिल्म प्रोडक्शनला माजलगाव येऊन भेट द्या, नंबर बी घ्या आणि आम्हाला भेट देऊन तुम्हाला सुद्धा सुवर्ण संधी. आणि फिल्म असायला पाहिजे कोणती? वनवास. वनवास कोणता?
वनवास.